नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. खालीलपैकी कोणते नाम समुदायवाचक नाही? नदी. शी, काय हे कपडे तुझे? तिरस्कारदर्शक. पाऊस सतत कोसळत होता. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. क्रियाविशेषण अव्यय. शब्दयोगी अव्यय ओळखा. माझ्या शाळेपुढे मैदान आहे. पुढे. चौसष्ट कला मधील संख्या विशेषणाचा प्रकार कोणता? गणनावाचक. खालीलपैकी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते? सध्या. पुढील क्रियापदाला जुळणारे अचूक उदाहरण निवडा. शक्य क्रियापद. मला डोंगर चढवतो. पुढील नामाचा प्रकार ओळखा. वात्सल्य. भाववाचक नाम. कोणता शब्द प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय नाही? चूप. पुढीलपैकी कोणते विशेषण विकारी नाही? कडू. झटकन, पटकन ही कोणत्या प्रकारची क्रियाविशेषण अव्यये आहेत? अनुकरणदर्शक. जरा मी पुण्याकडे आलो तर तुझ्याकडे येईन. या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. संकेतबोधक. परिणामदर्शक शब्दयोगी अव्ययात हे अव्यय येते. भर. पुढीलपैकी भाववाचक नाम नसलेला पर्याय निवडा. टिकाऊ. मी शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले आणि पावसाला सुरुवात झाली. या वाक्यात उभयान्वयी अव्यय कोणता? आणि. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? वात्सल्य. हुशार मुलांना गर्व असतो या वाक्यातील विशेषण ओळखा.
हुशार. आज दिवसभर सारखे गडगडते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. अकर्तृक क्रियापद. जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. तुला संपत्ती हवी की सुख हवे या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे अव्यय ओळखा. विकल्पबोधक. मराठीत मूळ सर्वनामे किती? नऊ. खालीलपैकी सर्वनामाचे विशेष कोणते? उत्तर ऑप्शन डी, फक्त ड बरोबर. ड सर्वनामाला स्वतःची वेगळी लिंग, वचन अशी ओळख नसते. आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? स्थलवाचक. पलीकडे एक चिंचेचे झाड आहे या वाक्यात पलीकडे हे काय आहे? स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. भाववाचक. राणीने आपल्या बहिणीला रडविले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. प्रायोजक क्रियापद. खाली दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम ओळखा. भारत. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? मनुष्यत्व. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची जरुरी असते त्यास टिंबटिंब म्हणतात. सकर्मक क्रियापद. सुधा आणि राधा खेळत होत्या त्या वाक्यातील आणि या शब्दाची जात ओळखा. उभयान्वयी अव्यय. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.